रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 213. न व्हावे ते जाले देखियेले पाय, आता फिरू काय मागे देवा. बहुत दिस होतो करीत हे आस, ते आले सायासे फळ आजी. कोठवरी जिणे संसाराची आशा, उगवू हा फासा येथुनिया. बुडाले तयांचा मूळ ना मार्ग, लागला तो लाग सांडूनिया. पुढे उल्लंघिता दुःखाचे डोंगर, नाही अंतपार गर्भवासा. तुका म्हणे कास धरीन पितांबरी, तू भवसागरी तारू देवा. जे कधीही घडणे शक्य नव्हते ते आज घडून आले आहे. देवा, तुमच्या पायाचे दर्शन आजवर झाले नव्हते, पण आता माझ्या दैवाने झाले आहे. तर मग तुमच्या पायापासून पुन्हा संसार करण्याकरिता माघारी फिरू काय? छे, हे शक्यच नाही. पुष्कळ दिवसापासून दर्शन व्हावे अशी मी आशा करीत होतो व त्याकरिता पुष्कळ प्रयत्नही करीत होतो, पण आज मात्र त्या आशेला व प्रयत्नाला फळ आले आहे. संसारात सुख लागेल या आशेने कोठपर्यंत जगावयाचे? म्हणून मी तुमच्या दर्शनाची आशा केली. आजपासून मात्र संसाराचा फासा तोडून टाकीत आहे. जे लोक मरते क्षणी मनुष्य देहाचा संबंध सोडून संसार सागरात बुडाले ते कोठे गेले त्याचा मागमूसही लागत नाही. त्यामुळे देवा, आता यापुढे तुमच्या पायाचा लाभलेला आश्रय सोडणे योग्य होणार नाही. यापुढे मी संसार दुःखाचे डोंगर जरी उल्लंघिले तरी सुख तर प्राप्त होणारच नाही, पण गर्भवासाच्या दुःखाला मात्र अंतपार राहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तूच या भवसागरातून तारणारा असल्यामुळे पीतांबर नेसलेली तुझी कास मी बळकट धरीन. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.